सटाणा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी सुमित वाघ यांची बिनविरोध निवड. सटाणा. सटाणा नगरपालिकेतील भाजपच्या अंतर्गत गटनेतेपदाच्या वादामुळे निर्माण झालेल्या तणावानंतर आज नगरपालिकेच्या सभागृहात महत्त्वपूर्ण घडामोड घडली. तत्पूर्वी सकाळपासूनच उपनगराध्यक्षपदासाठी सर्व उमेदवारांची लॉबिंग सुरू होती. मात्र इच्छुक उमेदवारांची संख्या वाढल्यामुळे सर्व 15 नावांच्या चिठ्ठ्या टाकल्या. त्यात चेतन मोरे यांच्या नावाची चिठ्ठी निघाली. मात्र चेतन मोरे यांनी मनाचा मोठेपणा दाखवत सुमित वाघ यांचे नाव पुढे केले. भाजपचे नगरसेवक एकत्र येत उपनगराध्यक्षपदी सुमित वाघ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, प्रचार प्रमुख दादा जाधव, गिरणा आरा मंडल तालुका अध्यक्ष शरद भामरे, मौसम काटवनचे अध्यक्ष प्रवीण पवार यांनी या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका निभावली. नगराध्यक्ष हर्षदा पाटील यांनी ही निवड अधिकृतपणे जाहीर केली. याच बैठकीत स्वीकृत नगरसेवक पदासाठी दीपक सोनवणे व अनिल पाकळे यांचीही बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. या निर्णयामुळे गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. निवडीची घोषणा होताच सुमित वाघ, दीपक सोनवणे व अनिल पाकळे यांच्या समर्थकांनी आनंद व्यक्त केला. नगरपालिकेच्या आवारात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. तसेच गुलालाची उधळण करून जल्लोष साजरा करण्यात आला. एकजुटीने विकास हा संदेश देत कार्यकर्त्यांनी नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. नवीन उपनगराध्यक्ष सुमित वाघ यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की सटाणा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व नगरसेवकांना विश्वासात घेऊन काम केले जाईल. शहरातील पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते व मूलभूत सुविधांवर भर दिला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. या बिनविरोध निवडीमुळे सटाणा नगरपालिकेतील राजकीय वातावरण स्थिर होण्याची शक्यता असून येणाऱ्या काळात विकास कामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. BN महान्यूजसाठी श्लोक भाम.